महाराष्ट्रात फेमस आहे मिसळपाव, डॅश डॅशचं नाव घ्यायला कशाला खाऊ मी भाव. तेलंगणाची फेमस आहे बिर्याणी, डॅश डॅश माझ्या दिलाची राणी. महाराष्ट्रात फेमस आहे मिसळपाव, डॅश डॅश कुठे जायचं असेल की खातात खूप भाव. उत्तर प्रदेशचे फेमस आहे टुंडे के कबाब, डॅश डॅशचा असतो वेगळाच रुबाब. हिमाचल प्रदेशचे प्रसिद्ध आहे धाम, डॅश डॅशच्या मोठ्या नजरेने सुटतो मला घाम. काश्मीरचं प्रसिद्ध आहे रोगन जोश, डॅश डॅशला नऊवारीमध्ये बघून उडाला माझा होश. गुजरातची फेमस डिश आहे ढोकळा, डॅश डॅशचं नाव घेतो करा मला मोकळा. गुजरातची फेमस डिश आहे ढोकळा, डॅश डॅशचं नाव घेतो घेऊ द्या जरा श्वास मोकळा. बिहारचा फेमस आहे लिट्टी चोखा, डॅश डॅश माझी मांजर आणि मी तिचा बोका. बिहारची फेमस आहे लिट्टी चोखा, डॅश डॅशचं नाव घेण्याचा भेटला मला मोका. राजस्थानचं प्रसिद्ध आहे दाल बाटी चुरमा, डॅश डॅशचे डोळे सुंदर दिसतात लावल्यावर सुरमा.